मित्रांनो, आज आमच्यासोबत आहेत प्रतीक साहेब लंबाडे. हे प्रोफेशनल बॉक्सर आहेत आणि आज आपण जाणून घेऊ यांची जीवनगाथा, यांनी यश कसं काय मिळवलं, यांच्या आयुष्यात कसे काय काय नवीन बदल झाले आणि यांची सुरुवात कशी झाली. तर प्रतीक सर, तुमची सुरुवात कशी, कुठनं झाली आणि कशी झाली?
अ, अ, मी मी आमच्या कालेवाडीच्या एक शाळेत होतो, रॉजर्स इंग्लिश स्कूल. आता ती जरा वाया गेली आहे, पण आमच्या टायमाला नव्हती. आम्ही तिथून निघून खूप प्रगती केली आणि त्या टायमाला मी सहावीला होतो तेव्हा मी कराटे लावलेले. मग लॉकडाऊन बसला, मग त्यानंतर माझा अजून इंटरेस्ट वाढत गेला, तसं आता मी कंटिन्यू स्पोर्ट्समध्ये झालो.
तर स्पोर्ट्समध्ये स्पोर्ट्समध्ये तुम्हाला असं केव्हा वाटलं की तुम्ही आता की तुमच्या आयुष्यात तुम्ही आता काहीतरी करू शकता स्पोर्ट्समध्ये, की बाबा हा आता मी खरंच काहीतरी करू शकतो स्पोर्ट्समध्ये?
हम्म. अभ्यासात तसा पण इंटरेस्ट नव्हता. मग त्यानंतर मी जे स्टार्टिंगचे फाईट खेळलं माझे, त्याच्यात मी स्टार्टिंगचे पहिली फाईट हारलो, पण बाकीचे त्यानंतर आठ फाईट जिंकलोय मी. त्यामुळे मग माझा इंटरेस्ट वाढत गेला आणि माझी बॉडी पण तशी फ्लोमध्ये गेली.
तर फाईट्स एवढ्या सगळ्या तुम्ही फाईट्स खेळल्या आहेत, तर एखादा असा प्रसंग सांगा की ज्यावेळेस तुम्हाला वाटलं की की नाही आता माझं काही नाही होऊ शकत, की बस आता की बॉक्सिंगमध्ये माझं काय करिअरच नाही आहे.
हम्म. आता मी लास्ट दोन हजार चोवीस मेमध्ये छत्तीसगडला खेळायला गेलतो. मी आयुष्यात सगळ्यात जास्त प्रॅक्टिस केली त्या मॅचसाठी आणि त्या मॅचमध्ये पहिल्याच राऊंडला माझं शोल्डर स्लिप झालं म्हणून मी टॅप आउट करून हारलो आणि हे पहिल्यांदा झालं माझ्यासोबत एवढं वाईट.
मग त्यानंतर तुम्हाला काय वाटलं की बाबा आता की बस केलं पाहिजे का, का तुम्ही रिव्हर्स गिअर टाकला, का तुम्ही डायरेक्ट फोर्थ गिअर टाकून नव्या जोशनी चालू झाले?
स्टार्टिंगच्या थोडे दिवस तर मी डिप्रेस होतो. मी विचार केला तर आता स्पोर्ट्स सोडून टाकावं, पण नंतर म्हटलं एक चान्स देऊन बघू. आणि त्याच मी दोन तीन महिन्यानंतर युनिव्हर्सिटीला पण गोल्ड मारला, झोनलला सिल्वर मारला आणि एम एम एमध्ये गोल्ड मारला आणि कंटिन्यू फाईट खेळलो मी.
वा वा वा,
एका वीकमध्ये तीन फाईट खेळलो.
खूपच छान. यांचा असा हे गेलेला आहे यांचं बॉक्सिंगचं करिअर असं खूपच उत्कृष्ट. तर तुमच्या जीवनात असं काही या गोष्टी बी घडल्या असतील की बाबा तुम्हाला एखादी व्यक्ती आवडली असेल का काय, प्रेम प्रसंग तुम्हाला काय झालं की नाही?
हो, झालं होतं. अं, मुलगी पण चांगली होती, पण माझं नशीब खराब होतं.
मुलगी चांगली होती पण नशीब खराब होतं असं यांचं म्हणणं आहे. पण याबद्दल म्हणजे तुम्ही मग त्या गोष्टीवर अजून विचार केलता की नाही, का तुम्ही डिप्रेस झालते का काय झालतं, तुमच्या आयुष्यात काय बदल झालता?
हा, त्या विषयानंतर मी शांत झालोय खूप. नाही तर मी चिडचिड करायचो. मी आता खूप शांत झाले, डोक्याने विचार करतोय.
अच्छा, खूप छान. तर मग आता काय विचार आहे तुमचा, म्हणजे एक पुढच्या जीवनासाठी तुमचा म्हणजे काय विचार आहे की तुम्ही पुढे जाऊन की बाबा तुम्हाला अजून कोणावर प्रेम करायचं असेल किंवा मग लग्नाचा तुमचा काय विचार आहे?
अजून तरी काय नाही, मी स्वतःवर लक्ष देतोय. स्वतःचे गोष्टी पूर्ण करेल, मग त्या व्यक्तीचे पूर्ण करेल.
खूप छान. तर असेच प्रतीक साहेबांची आपण आज मुलाखत घेतलेली आहे आणि खूपच छान यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. तर बघत राहावा रोहित इंगळे व्लॉग्स. नमस्कार.